तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जाणार आहे भुलेश्वर महादेव मंदिराला. हे मंदिर पुण्यापासून जवळजवळ साठ किलोमीटर अंतरावर आहे. जर तुम्ही पुण्याहून येत असाल तर पुणे, सासवड आणि यवत या रस्त्यानेच या.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
येताना रस्ता खूप मस्त आहे आणि साईडला तुम्हाला अशी छान छान गावं पण दिसतील. हा रूट राईडसाठी एकदम परफेक्ट आहे. लांब रस्ते, मोकळं वातावरण आणि एकदम शांत वाईब. ट्रॅव्हल करत करत आम्ही आता पोहोचलोय भुलेश्वर महादेव मंदिरामध्ये. हे मंदिर जवळजवळ आठशे वर्षाहून जुनं आहे. हे मंदिर यादव काळात बांधले असं मानलं जातं आणि विशेष गोष्ट म्हणजे हे मंदिर टेकडीवर बांधलेलं आहे आणि आजूबाजूचा परिसर एकदम शांत आहे. याच्यामुळे या मंदिराची रचना खूपच वेगळी आहे आणि हे मंदिर हेमाडपंथी शैलीमध्ये बांधलेलं आहे. या मंदिराच्या खांबांवर आणि भिंतींवर देवदेवतांचे अ, कोरीवकाम दिसून येते. इथं असलेली नंदी मूर्ती खूपच भव्य आहे. शिवलिंगाचे दर्शन घेऊन आम्ही आता बाहेर आलोय. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त इथे मंदिरामध्ये महाप्रसादाचं वाटप चालू होतं. नंतर दर्शन घेऊन आम्ही निघालो सासवडच्या दिशेने. जाताना कानिफनाथांचे मंदिर दिसले, तिथे दर्शन घेऊन मग आम्ही पुण्याला निघालो. आजचा ब्लॉग इथे संपूयात. हर हर महादेव.